Audio Jungle. Audio Jungle.
पार्टी शरदचंद्र पवार यांची मंडल यात्रा आज नांदेडमध्ये दाखल. सर्व महापुरुषांच्या पुतळ्यांना अभिवादन करून ही मंडल यात्रा शासकीय विश्रामगृहाच्या सभागृहामध्ये सभेमध्ये या कार्यक्रमाचे रूपांतर झाले. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती राज राजापूरकर, प्रदेशाध्यक्ष ओबीसी विभाग, सूर्यकांताताई पाटील, माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर माधवराव पाटील किन्हाळकर, माजी मंत्री, जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुनील कदम, ॲडव्होकेट भगवानराव पाटील आलेगावकर. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डी व्ही जांभरुणकर, जिल्हा सरचिटणीस. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती सुभाष गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष, शिवकुमार देवकते, जिल्हा अध्यक्ष ओबीसी विभाग ग्रामीण, गंगाधर महाजन, शहर जिल्हाध्यक्ष ओबीसी विभाग. आपण पहा फक्त H R D news channel. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आदरणीय माजी मंत्री सूर्यकांतताई पाटील, आदरणीय डॉक्टर किनवळकर साहेब, जिल्ह्याचे प्रमुख भगवानराव पाटील आलेगावकर साहेब, या शहराचे या महाराष्ट्रामध्ये ज्या वेळेला मंडल आयोगाच्या माध्यमातून भूमिका घेण्याचा निर्णय होत झाला होता, त्याच वेळेला मंडल हे उदयास आलं. पण सातत्याने आपण काल काय खाल्लं याचा विसर आज पडतो ताई. आपण काल काय कपडे घातले होते हे आज आपल्याला आठवत नाही आणि आपण काल काय बोललो होतो हे उद्या आपण विसरून जातो. आणि म्हणून नऊ ऑगस्टला क्रांतिदिनी दिवशी नागपूर पासून ही मंडल यात्रा सुरू झाली. ही मंडल यात्रा या देशाच्या इतिहासामध्ये समाजातला तो वर्ग जो शोषित, पीडित, वंचित, मगाशी आपण किशोर साहेबांच्या घरी गेलो होतो तेव्हा त्यांनी सांगितलं, उल्लेख केला की एक दाबला गेला होता वर्ग, प्रचंड एका समाजाच्या उद्विग्नतेमध्ये समाजामध्ये तो दाबला गेला वर्ग होता, ज्याला त्या ठिकाणी कुठलाही स्कोप नव्हता, कुठलाही त्या ठिकाणी मुख्य भूमिकेमध्ये साधन नव्हतं. पण त्या वर्गाला त्या वर्गाला आरक्षणाच्या मुख्य स्रोतामध्ये आणून, म्हणजे प्रमुख प्रवाहामध्ये आणून त्याला आरक्षण देण्याचं काम मंडल आयोगाच्या एका भूमिकेमध्ये झालं. सगळ्यात महत्वाची भूमिका म्हणजे अशी होती की त्या काळामध्ये जवळजवळ एकोणीशे नव्वदच्या काळामध्ये देशाचे तत्कालीन पंतप्रधान व्ही पी सिंग, ज्यांना ओबीसीचा खरं तर मसिहा म्हटलं पाहिजे, यांच्या एका भूमिकेमुळे, एका निर्णयामुळे मंडल आयोगाची अंमलबजावणी झाली.
आणि मंडल आयोगाच्या अंमलबजावणीतून ओबीसी सारख्या प्रवर्गाला आरक्षणाचा मार्ग खुला झाला. हे एक अंत्य, हे एक सत्य आहे, सत्य जे तुम्ही आणि आम्ही सर्वांनी स्वीकारलं पाहिजे. हे एक सत्य आहे. पण आज काल या सत्याला त्या ठिकाणी असत्याच्या नादातून, असत्याच्या मार्गाने त्या ठिकाणी लपवलं जातं. हे तुम्ही आणि आम्ही विचार केला पाहिजे की ज्या वेळेला तत्कालीन पंतप्रधान व्ही पी सिंग यांनी मंडल आयोगाची भूमिका बजावण्याचा निर्णय घेतला, त्याच वेळेला देशामध्ये एक मोठा राजकीय पक्ष ज्याने या मंडल आयोगाच्या भूमिकेला विरोध केला होता, ओबीसीच्या न्याय हक्काच्या आरक्षणाला विरोध केला होता. लढाई सोपी नव्हती. भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या वेळेला जेव्हा काका कालेलकर आयोगाची त्या ठिकाणी घोषणा झाली होती, त्यापासून ते एकोणीशे त्रेपन्न पासून एकोणीशे त्र्याण्णव पर्यंत एक मोठा कालावधी होता. पण याच निर्णयाला त्या ठिकाणी चॅलेंज केलं गेलं. या निर्णयाच्या विरोधामध्ये एक राजकीय पक्ष रस्त्यावरती उतरला. या पक्षाने आंदोलन केली, निषेध केले, मोर्चे काढले, दगडफेक केली, शेवटी शेवटी जाळपोळ दंगल देखील केली. फक्त यासाठी की भारतीय जनता पक्षाचं एकच ध्येय होतं, ते म्हणजे ओबीसीना आरक्षण देऊ नका, ओबीसीना आरक्षण देऊ नका. हा ओबीसी प्रवर्ग कधीही आरक्षणाच्या मुख्य प्रवाहात येता कामा नये, हा तो अट्टहास होता. आणि या
निमित्त आलेल्या सर्व मान्यवराचं मी नांदेड जिल्ह्याच्या वतीनं आणि ओबीसीचा जिल्हा अध्यक्ष या नात्यानं सर्व मान्यवराचं मी पहिल्या प्रथम शब्दसुरानं स्वागत करतो. आणि नांदेड जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते या सगळ्यांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो, स्वागत करतो. या मंडल यात्रेच्या कार्यक्रमाला तुम्ही अवघ्या थोड्या दिवसामध्ये उपस्थित झालात त्याबद्दल मी मनापासून सगळ्यांचं स्वागत करतो. असेल पण आम्ही ही शरद पवार साहेबांच्या निष्ठेचे निष्ठेचे लोक आहात. आम्ही शेवटपर्यंत पवार साहेबांचा कोणीही मॅसेज नांदेड जिल्ह्यामध्ये घेऊन आलो तर आम्ही सर्वतोपरी सगळ्यांचं स्वागत करण्यासाठी आम्ही भाग्य समजतो की मी ओबीसीचा जिल्हा अध्यक्ष असताना असे इव्हेंट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षामध्ये होत आहेत आणि ते विशिष्ट म्हणजे सामाजिक न्याय असेल, अल्पसंख्याक असेल, ओबीसी असेल, या अगोदरपासूनच इव्हेंट होत होते. आणि आता तर आमच्या सर्व सेलचे प्रमुख आणि राज्याचे प्रभारी आता युवकाची शान रोहितदादा पवार यांनी झाल्यापासून आता आमचा आवाज खाली होणार नाही असा आम्ही थडकून सांगितलेला आहे आणि पुढच्याचा आवाज आम्ही खाली करण्यासाठी आता काम करणार आहोत त्याबद्दल. आणि ही मंडल यात्रा नागपूरवरून आदरणीय पवार साहेबांच्या उपस्थितीत सुरू झालेली आहे. ही मंडल यात्रा ही क्रांतीची ठिणगी आहे. धर्मांवर बसून संविधान संविधानाचं सरकार आणण्याची ही ठिणगी आहे. त्यामध्ये आणि जाळामध्ये रूपांतर होईल. आणि ही ठिणगी म्हणजे अशी छोटीशी ठिणगी नाही. जेव्हा जेव्हा देश स्वातंत्र्य झाल्यापासून जेव्हा जेव्हा ओबीसीचं आहे आणि ही मंडल आयोगाची जी लढाई आहे आणि ही मंडल आयोगाचे जे शिफारशी आहेत हे आदरणीय पवार साहेबांच्या काळात लागू झाल्यामुळं भरपूर आमच्या ओबीसीला फायदा झालेला आहे. त्यामुळं पवार साहेब हे छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर, राजमाता अहिल्याबाई होळकर, अण्णाभाऊ साठे यांच्या विचारावर आणि यांच्या विचाराचं संरक्षण करण्यासाठी गेली पन्नास वर्ष झालं महाराष्ट्र अभिमानानं सांगू इच्छितो, महाराष्ट्रामध्ये जर कोणी नेता असेल शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर चालणारा आणि त्या विचाराचं संरक्षण करणारा, तर फक्त एकच नाव तुमच्या लक्षात येईल, ते म्हणजे पवार साहेब. कारण आजकालची जर लढाई, आजकालचे जर लोक बघितलो तर त्यांना विचारधारा राहिली नाही, नवऱ्याला राहिली नाही, बायकोलाही राहिली नाही. त्यामुळं नवऱ्याची विचारधारा वेगळी, बायकोची विचारधारा वेगळी असं झालेलं आहे. त्यासाठी आम्ही साहेब ह्या विचारधारेची आणि मी जिल्हा अध्यक्ष या नात्यानं तुम्हाला सांगेन की ही मंडल यात्रा तुम्ही आज नांदेड शहरामध्ये आलो, आमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये पाऊस झालेला आहे, लोकांना शेतीकडले कामं आहेत, याची इच्छा थोडंसं कमी होत आहे, पण आम्ही ह्या सगळ्यांच्या वतीनं मी सांगतो की ही मंडल यात्रा जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावामध्ये घेऊन जाण्याचा आमचा मानस राहील. तुम्ही आम्हाला जो संदेश द्याल तो संदेश आम्ही ऐकून घेऊ आणि सर्वसामान्य लोकांपर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न करू, हेच सांगतो. आणि तुम्ही ह्या कार्यक्रमाचं तुमच्यासारख्या सर्व जो तुम्ही महाराष्ट्रभर आज फिरत आहात, तुमची सेवा करण्याचं भाग्य मला मिळालं जिल्हा अध्यक्ष या नात्यानं, मी ह्यात सुद्धा माझं भाग्य समजतो.